हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज बारा मार्च, वार आहे मंगळवार आणि आज आहे फुलेरा दूज. फुलेरा दूज हा जो दिवस असतो तर तो अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. तर या दिवशी आपल्याला एखादा जर नवीन व्यवसाय चालू करायचा असेल, एखादी वस्तू खरेदी करायची असेल किंवा एखादं शुभ कार्य करायचं असेल तर या दिवसामध्ये प्रत्येक दि-, प्रत्येक सेकंड, प्रत्येक मिनिट हा अतिशय शुभ असा मानला जातो. ज्या प्रकारे गुरुपुष्यामृत योग हा मानला जातो अगदी त्याच प्रकारे फुलेरा दूज हा जो दिवस आहे तर तो सुद्धा तितकाच महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी भगवान शिवशंकरांना आपल्याला धतुरा अर्पण करायचा असतो. धतुऱ्याचं फूल किंवा धतुऱ्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं असतं. तर आजच्या दिवशी बऱ्याच प्रकारचे शुभ कार्य किंवा महत्त्वाची कामं सुद्धा पूर्ण केली जातात. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण जे काही काम करतो किंवा जो व्यवसाय आपण चालू करतो तर त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. तर या दिवशी आपल्याला अनेक प्रकारचे उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्यावरती भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतील आणि आपल्या कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण करतील. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी या सुद्धा नष्ट होतील आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदेल. तर असा हा एक प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी आज करायचा आहे. जी प्रदोष वेळ असते तर त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊन केला तर अतिशय उत्तम. जर तुम्हाला मंदिरात करणं शक्य नसेल तर तुमच्या देवघरामध्ये जे शिवलिंग असतं तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. तर पहा आपल्याला हा उपाय का करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा तुमची जर पूर्ण होत नसेल आणि त्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतील, कष्ट करून सुद्धा जर तुमच्या आयुष्यामध्ये फक्त दरिद्री, गरिबी असेल आणि त्यासोबतच तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल आणि कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी नसेल, पैसा टिकत नसेल तर तुम्हाला आजच्या दिवशी हा उपाय करायचा आहे.
आजचा दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर यासाठी तुम्हाला आज संध्याकाळी थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्याचा तुम्हाला चौमुखी दिवा बनवायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला चार वाती टाकायच्या आहेत. अकरा तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ सुद्धा तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन लावायचा आहे. सांगितल्याप्रमाणे या दिवशी फुलेरा दूज आहे, तर या दिवशी भगवान शिवशंकरांना धतुरा अर्पण केला जातो. म्हणूनच तुम्हाला हा दिवा लावत असताना शिवलिंगावरती एक धोत्र्याचं फळ किंवा फूल हे सुद्धा आवर्जून अर्पण करायचं आहे आणि हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला फूल किंवा फळ जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि केल्यानंतर तुम्हाला भगवान शिवशंकरांना आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यासोबतच तुमच्या मनामध्ये जर खूप दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा जर तुमची पूर्ण करायची असेल तर आज फुलेरा दूज या दिवशी तुम्हाला सात जानवे जे आहेत तर ते तुम्हाला आणायचे आहेत आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, संकटांचा नाश करणारे आणि आपली इच्छा पूर्ती करणारे देवता मानले जातात. जर तुम्ही आज फुलेरा दूज या दिवशी बाप्पांना जानवं अर्पण केलं तर बाप्पांची कृपा ही आपल्यावरती सदैव राहते आणि त्यामुळे आपल्या सगळ्या इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. म्हणूनच तुम्हाला आज जेवढे शक्य होईल तेवढे उपाय करायचे आहेत आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला सात जानवे जोड आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. हे जानवे जे आहेत तर ते बाप्पांना अर्पण करत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये ओम गणगणपते नमः अशी म्हणत तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हे जानवे तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचे आहेत. तर फुलेरा दूज या दिवशी शिवमंदिरामधून एखादी वस्तू जर आपण घरी आणली तर आपल्या घरातली सगळी इडापिडा, दारिद्र्य, निगेटिव्हिटी हे सगळं काही नष्ट होतं आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य टिकून राहतं. म्हणून आजच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, तुमच्या आजूबाजूला महादेवांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला शिवलिंगावरती धोत्र्याचं फळ हे अर्पण करायचं आहे. किंवा जर कोणी आधी अर्पण केलेलं असेल, बेलाचं फळ असेल किंवा धोत्र्याचं फळ आहे तर ते अर्पण केलेलं असेल तर ते फळ तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे आणि घरी आणल्यानंतर त्याला तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि तुमच्या घराच्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. फक्त ह्या फळाची जी दिशा आहे तर ती तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवायचं नाहीये, अशा पद्धतीने तुम्हाला हे फळ ठेवायचं आहे. आपल्या घरातील यामुळे संपूर्णपणे निगेटिव्हिटी, इडापिडा, अलक्ष्मी घराच्या बाहेर जाते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद हा सुद्धा टिकून राहतो आणि त्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होते. सांगितलेले सगळे उपाय हे अतिशय प्रभावी उपाय आहे. तीनही उपाय तुम्ही करू शकता किंवा तीनपैकी एक उपाय केला तरी सुद्धा चालेल. आज तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आजचा दिवस हा अतिशय शुभ आणि चांगला दिवस मानला जातो, त्यामुळे आज केलेल्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ सुद्धा हे प्राप्त होत असतं. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.